छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपाला धक्का बसलाय, कारण Raju Shinde यांनी भाजपाला रामराम ठोकलेला आहे. Raju Shinde भाजपाचे विधानसभा निवडणूक प्रमुख होते. विधानसभेच्या तोंडावर भाजपाला मोठा धक्का बसलेला आहे. आज उद्धव ठाकरे हे छत्रपती संभाजीनगरात असणार आहेत आणि या दरम्यान Raju Shinde पक्षप्रवेश करतील.
अनेक कारण आहेत जाण्यामागचं किंवा कोणतं असं एखादं पर्टिक्युलर कारण नाही. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी आता मी एक माध्यम आहे, पण मी जर गेल्यानंतर हळूहळू सगळे पक्षातून लोक बाहेर पडतील अशी परिस्थिती भाजपमध्ये सध्या आहे. पण तरी आता बघतो काय सर्व कार्यकर्त्याची आणि सर्व पदाधिकाऱ्याची आमची बैठक आहे थोड्या वेळाने. ते जर जे निर्णय त्यांचा निर्णय झालेला आहे त्यांनी मला तयार केलेलं आहे, पण जे पदाधिकारी जे नाना बोलल्यामुळे किंवा दानवे साहेब बोलल्यामुळे आता जे काही मला असं वाटतं की बाबा यांच्याशी एकदा चर्चा करावी, ती चर्चा झाल्यानंतर मी अंतिम निर्णय कळवतो तुम्हाला.
दरम्यान यावर रावसाहेब दानवेंनी प्रतिक्रिया दिली आहे, तीही पाहूयात.
आमचा कार्यकर्ता एखादा त्यांच्यासोबत जाऊन बसला आणि त्यांना भेटला याचा अर्थ त्यांना पक्षांतर केलं असं होत नाही, पक्षांतर केलं असं होत नाही. ह्या बातम्या आहेत. आणि मला स्वतःला असं वाटतं की आम्ही सगळे आता इथं उभे असलेले सगळी टीम आणि राजू आम्ही बसलो, बसून चर्चा केली. अशा कुठलाही प्रकार नाही. आणि राजूच्या मनात सुद्धा असं नाही की मी कोण्या पक्षात जाऊ. आम्ही आता बैठक घेतो याच्यानंतर आणि बैठकीमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो की अफवेवर कोणी विश्वास ठेवू नका.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, उद्धव ठाकरे आज छत्रपती संभाजीनगरात असणार आहेत आणि हा दौरा त्यांचा महत्त्वाचा आहे, कारण जे Raju Shinde आहेत ते आज पक्षप्रवेश करणार आहेत. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये काय वातावरण आहे, कारण राजकीय समीकरण काहीसं बदलणार असल्याचं पाहावयास मिळत आहे.
नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये आता राजकीय समीकरण जे आहे ते बदलताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नुकतंच जर बघितलं तर लोकसभेची निवडणूक जी आहे ती पार पडली. त्यामध्ये जर बघितलं तर Raju Shinde यांनी महत्वाचा वाटा त्यामध्ये उचलला होता. भाजपच्या वतीने जर बघितलं तर त्यांनी पश्चिम मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मेहनत घेतली होती, त्यांच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली होती. मात्र विधानसभेच्या तोंडावरती आता Raju Shinde यांनी भाजपला रामराम ठोकत आहे. त्यामुळे आता राजकीय समीकरण बदलू शकतं, कारण आज जर बघितलं तर उद्धव ठाकरे छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहे. शिवसंकल्प हा त्यांचा मेळावा जो आहे तो यामध्ये असणार आहे. यामध्ये जर बघितलं तर शिवसेनेचे संपूर्ण कार्यकर्ते यामध्ये असणार आहे. यामध्ये जर बघितलं तर Raju Shinde देखील आता शिवबंधनात आता अडकणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते ते आज प्रवेश घेणार आहे. त्यांच्यासोबत जर पाहायला गेलं तर 8 ते 10 माजी नगरसेवक असणार आहे, जिल्हा परिषद सदस्य असणार आहेत आणि काही कमिटी अध्यक्ष देखील असणार आहे. त्यामुळे जर बघितलं तर भाजपाला आणि शिवसेनेला दोघांना याचा मोठा फटका बसू शकतो, कारण Raju Shinde हे मोठं नाव आहे. पश्चिम मतदारसंघामध्ये त्यांची चांगली पकड आहे.
जी
त्यामुळे सध्या जर बघितलं संजय शिरसाट यांना देखील याचा धक्का चांगला बसू शकतो. मात्र Raju Shinde यांची जर बघितलं तर काल तिघा जणांनी जे आहे भाजपाच्या बैठक घेतली, त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यांचं मनधरणीचा प्रयत्न देखील त्यांनी केला. मात्र Raju Shinde हे भाजपाला रामराम ठोकण्यास असलेले समोर आलेले.
जी
त्यामुळे जर बघितलं तर स्वतः रावसाहेब दानवेंनी त्यांची भेट घेतलेली आहे, हरिभाऊ बागडे यांनी देखील त्यांची भेट घेतलेली आहे, मंत्री अतुल सावे यांनी देखील त्यांची भेट घेतली, त्यांचा मनधरणीचा प्रयत्न केला.
जी जी विजय, इतकी मनधरणी करून सुद्धा, इतकी समजूत काढून सुद्धा राजू शिंदे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत.
ठिकाणी ती
कुठेतरी छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे यांची ताकद वाढणार आहेच, पण राजू शिंदे हे अचानक भाजपाला सोडचिठ्ठी का देतात, यामागचं कारण?
नक्कीच जर बघितलं नुकतंच लोकसभेमध्ये झालेल्या मतदारसंघामध्ये जर बघितलं तर पश्चिम मतदारसंघामधून खासदार संदीप भुमरे यांना मोठ्या प्रमाणात मताधिक्य पडलेले आहे. मात्र त्यावेळी जर बघितलं तर शिंदेची शिवसेना जी आहे ती आम्ही मतदान केलं असं सांगत आहे, मात्र त्या ठिकाणी भाजपचा कुठे उल्लेख करत नाही. भाजप हे छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर शिंदेचं वजन वाहत असल्याचा आरोप जो आहे तो राजू शिंदे यांनी केला होता. त्यामुळे आता भाजपमध्ये राहून काही खरं नाही. त्यामुळे आम्ही आमचे कार्यकर्ते, माझे कार्यकर्ते म्हणत आहे तुम्हाला लढायचं असेल तर तुम्ही मग उद्धव ठाकरे सोबत राहा, त्यांच्यासोबत आपले कामं करून घ्या, कारण भाजपमध्ये राहून भाजप हे शिवसेनेच्या ताटाखाली राहत असल्याचं बोलले जात आहे. त्यामुळे आता त्यांनी भाजपा रामराम ठोकल्याची माहिती जी आहे ती समोर आली. मात्र एकच कारण नसून अनेक कारण असल्याचं देखील राजू शिंदे यांनी काल माध्यमांसमोर सांगितलेलं आहे.
जी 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 धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.